नमस्कार, मी प्राजक्ता Malvani Lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण झणझणीत असं मालवणी पद्धतीचं बांगड्याचं तिखलं बनवणार आहोत. बांगड्याचं तिखलं बनवण्यासाठी मध्यम आकाराचे चार बांगडे साफ करून मीठ लावून वीस मिनिटे मी ठेवून दिले होते. त्यानंतर ते मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. तिखल्यासाठी आपल्याला वाटीभर ओलं खोबरं, तीन चमचे काश्मीरी लाल तिखट, एक चमचा धणे, अर्धा उभा चिरलेला कांदा, थोडासा कोकम रस म्हणजे आगळ, पाच ते सहा काळी मिरी आणि आठ ते दहा त्रिफळं म्हणजे तिरफळं आपल्याला लागतील. तिखल्यासाठी वाटण करताना खोबरं, लाल तिखट, हळद, कांदा, धणे आणि काळी मिरी थोडंसं पाणी घालून आपण वाटून घेणार आहोत. ही तिरफळं मी दहा मिनिटे पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती आणि त्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घेतली. कोकणामध्ये तिरफळं ही विशेष करून बांगड्यासाठीच वापरली जातात. वाटून घेतलेल्या तिरफळाचं पाणी इथे मी गाळणीने गाळून घेतलं आहे. अशा प्रकारे पाणी गाळून वापरल्यामुळे वाटलेले तिरफळांचे तुकडे तिखल्याबरोबर जेवताना मध्ये मध्ये मिळत नाहीत. दोन चमचे तेलामध्ये थोडासा बारीक चिरलेला कांदा घालून परतला. कांदा लालसर झाल्यानंतर आपण त्यावरती वाटण घालून घेतलं. एक चमचा मीठ मी इथे घातलंय, कारण माशांना आधी मीठ लावून ठेवलं होतं, त्या हिशोबाने आपण आता वाटणापुरतंच मीठ घालणार आहोत. त्यानंतर कोकम रस आणि तिरफळाचं पाणी तिखल्यामध्ये घालून घेतलं. तिखल्याचं वाटण ढवळून घेतलं. वाटणाला उकळी यायला लागल्यानंतर साफ स्वच्छ धुवून घेतलेले बांगडे मी या वाटणामध्ये घालून घेतले. हे बांगडे चमच्याने थोडेसे हलवून घेतले आणि या तिखल्याला एक छान उकळी काढून घेतली. मासे फार ढवळू नयेत, कारण ते पटकन शिजतात आणि नाजूक असल्यामुळे तिखलं फार ढवळल्यानंतर मासे तुटून त्यांचे काटे तिखलं किंवा आमटीमध्ये उतरतात. इथे आपलं परफेक्ट असं बांगड्याचं तिखलं तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Malvani Lifestyleला जरूर सबस्क्राईब करा.